आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
प्राध्यापक डॉक्टर अमोल मोहन पाटील व त्यांच्या पत्नी स्वाती अमोल पाटील या दाम्पत्याने वनस्पतीशास्त्र या विषयातील अभ्यासात्मक संशोधनातून विविध 5 पेटंट मिळवलेत. या संशोधनात्मक कामगिरीमुळे त्यांचे समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. डॉक्टर अमोल पाटील हे Yashwantrao Chavan college of science, Karad येथे वनस्पतीशास्त्र विषयाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत, तर त्यांच्या पत्नी स्वाती अमोल पाटील या रिलायन्स जिओ मुंबई येथे डेप्युटी मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत. या दाम्पत्याने विविध विषयावर नवीन शोध लावून आजपर्यंत 5 इंडियन पेटंट्स, एक जर्मन पेटंट व एक साऊथ आफ्रिकन पेटंट मिळवले. सध्याच्या AIवरील नवनवीन टेक्नॉलॉजीमुळे होणारे बदल व फायदे लक्षात घेऊन आपणही या टेक्नॉलॉजीसोबत बदलणे गरजेचं आहे. संशोधन क्षेत्रातील AI based plant drug extraction device, smart plant health monitoring device, AI based plant virus detection device, AI based plant growth detection device, portable infection disease detection device व a system for synthesizing Ascomycetes Saccharomyces for production of antimicrobial substance या शीर्षकांनी पेटंट्स फाईल करून प्रकाशित केलेत. आजपर्यंत डॉक्टर पाटील यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर 11 शोध निबंध व 7 पुस्तके प्रकाशित झालीत. आपल्या या कीर्तिमान कामगिरीतून त्यांनी समाजातील नव्या पिढीला एक नवीन आदर्श घालून दिलाय. पाटील दाम्पत्य मूळचं राहणारे अंबक चिंचणी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथील आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पेटंट मिळवण्यामध्ये व संशोधनातील यश संपादन करण्याकामी त्यांना यशवंतराव मोहिते महाविद्यालय पुणे येथील प्रोफेसर डॉक्टर SG Pawar तसेच यशवंतराव चव्हाण कॉलेज कराड संस्थेचे जनरल सेक्रेटरी AN Mulla, संस्था सदस्य अरुण पाटील काका यांच्या प्रोत्साहनाने व प्राचार्य डॉक्टर SB Kengar, प्राध्यापक डॉक्टर GG Poddar, doctor Bharat Mahadik यांचं मार्गदर्शन लाभले. पाटील दाम्पत्याचे विविध स्तरातून अभिनंदन होते. Bureau report, 7 Star News.